हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळी आम्ही आवरून निघालो आहोत मस्त असं जेजुरी गडावरती आपल्या कडेपठाराचे दर्शन घ्यायला.
हा
येळकोट येळकोट जय मल्हार करत आम्ही प्रवासाला सुरुवात केली आणि हा आहे आपला सासवडचा घाट.
बघ आता डबल आलाय.
तर रविवार असल्यामुळं गर्दी असते, त्याच्यामुळं आम्ही सकाळी पावणे सहा वाजताच घरातून निघालो. आणि इथं बघा ही आपली करा नदी आहे, जेजुरीच्या खालीच आहे बघा. एक जेजुरीच्या खालच्या साईडला बघा पाच सहा किलोमीटर खाली करा नदी असते. इथं पहिलं स्नान केलं जातं आणि त्याच्यानंतर आपण कडेपठारच्या दर्शनाला जाणार आहोत. सोमवती अमावस्याला देवांचे पादुका मूर्ती वगैरे इथं स्नान करण्यासाठी घेऊन येतात, तेव्हा सुद्धा इथं खूप गर्दी असते.
चिकू इकडे बघ माझ्याकडे.
आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं नदीला एवढं काही जास्त पाणी नव्हतं. तुम्ही इथं बघू शकता पूर्ण सुकलेलं आहे, त्याच्यातूनच आम्ही वाट काढत चाललेलो आहोत.
ए इकडे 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 चाल. हा मागा मागा चल.
सकाळी उन्हाच्या आधीच आम्ही इथं पोहोचलो होतो करा नदीकडे आणि सकाळ सकाळ काही एवढी गर्दी नव्हती, त्याच्यामुळं आमचं पटकन आवरून पण झालं.
इकडे इकडे.
आणि वडिलांनी भावानी वगैरे मुलांना त्यात स्नान घातलं, पाणी थंड होतं बघा सकाळ सकाळ, त्याच्यामुळं मग आम्ही पण फक्त तोंडापाय वगैरे धुतलं आणि आवरून वगैरे फटाफट आपल्या कडेपठारकडे निघालो.
चिकू इकडे बघ. बघ पोट फाडून तुला. बघ माझ्याकडे. बास बास पळू नको.
आणि लाडू आणि सायराज तर मस्ती करतच होते. आणि इथं बघा नदीवर आल्यानंतर सर्वांनी स्नान वगैरे केलं, कारण उन्हाच्या आधी आम्हाला कडेपठार चढायचं होतं.
बघू सायराज, सायराज बघू दे. सायराज आंघोळ केली बाबा,
ते खूप उंच असल्यामुळं आम्ही लवकर आलो होतो.
पावडर बिवडर.
आणि बघा इथं सायराजने मस्त आंघोळ वगैरे करून त्याचे केस वगैरे विचरून घेतले मी. आणि इथे पप्पा वगैरे सगळे असे नाही का आंघोळ वगैरे करतात ते. तर ही नदीला पाणी बघा किती आहे, कमी एकदम पाणी, उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं पाणी कमी आहे. आणि मग हे बघा आवरून वगैरे आम्ही निघालो कडेपठारकडे. म्हटलं थोडंसं आपलं फोटो वगैरे काढावा, इथं गाडीमध्ये बसलो आणि आता आम्ही निघालो आहोत कडेपठार. असल्यामुळे सर्वजण घरी होते, पप्पा हे आणि माझे भाऊ वगैरे सगळे घरी होते. त्याच्यामुळे मग आम्ही प्लॅन बनवला, शनिवारीच ठरलं की सकाळी लवकर निघायचं. तर इथं बघा खूप मोठा डोंगर चढल्यानंतर आम्ही इथं कडेपठारवरती चढलो. कडेपठारचा डोंगर खूप मोठा आहे बरं का, त्याला खूप म्हणजे सावकाश चढावं लागतं. त्याच्यानंतर इथं आम्ही भंडारा वगैरे खोबरं भंडारा उधळून येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हटलं कारभाऱ्यांनी, आम्ही दोघांनी पण असं देवाच्या पाया वगैरे पडलो, देवाला नमस्कार केला आणि खूप छान प्रसन्न वाटलं बघा. इथं रविवारी सकाळी आठ नऊ वाजले असतील तेव्हा पण की गर्दी होती खूप. तुम्हाला बघा बघू शकता इथं लाईन लागलेले आहेत पूर्ण, पण आम्ही लाईनमध्ये थांबलो नाही, लहान मुलं होते संकट म्हणून पास काढला आणि आम्ही डायरेक्ट दर्शनाला गेलो. महत्त्वाचं काम होतं ते सांग मला सांगायचं राहूनच गेलं. माझ्या पप्पांनी नवस केला होता कडेपठारकडे, चांदीचा हार त्यांनी वाहिला आहे, अकरा तोळ्यांचा त्यांनी हार केला होता. त्याचा काही व्हिडिओ मी काढला नाही बघा. जर असं पप्पांकडे तर मी तुम्हाला नक्की शेअर करून सांगेल की हा हार म्हणजे देवाला वाहिला आहे. त्यांचा काही नवस होता तो पूर्ण झाला म्हणून त्यांनी तो चांदीचा हार वाहिला. त्याच्यानंतर देवाचं दर्शन वगैरे करून आल्यानंतर अशी तळी उचलून घेतली सर्वांनी, पुरुषांनी. मी व्हिडिओ काढत होते तरी ते सगळे आहेत बघा, तळी भंडारा उधळून नाही का तळी उचलतात, येळकोट येळकोट जय मल्हार करतात. इतकं छान वाटत होतं आपल्या सोन्याच्या जेजुरीमध्ये येऊन नाही का हो. जर तुम्ही इथं कडेपठारकडे आला नसाल, मी तर पहिल्यांदाच इथं कडेपठारकडे आले होते, कधी आले नव्हते. मी खालच्या कडावर जा जायचे, खालच्या कडावर मी तीन चार वेळा गेलेली आहे, पण कडेपठारवरती मी पहिल्यांदाच आले होते, त्याच्यामुळे खूप छान वाटलं. कडेपठारवर जायचं असेल तर तुम्हाला जर म्हणजे नाही का काही त्रास वगैरे असेल, पेशंट असेल आणि लहान मुलांना सोबत घेऊन जाऊ नका, कारण हा डोंगर खूप मोठा आहे आणि चढाई पण खूप आहे याची.
थांबत थांबत आपल्याला यावं लागतं. तर नक्की या एकदा या कडेपठारवरती. जर आला असाल तर तुमचे काय काय अनुभव आहेत ते मला नक्की सांगा. मला तर कडेपठारवरती जाण्याची खूप इच्छा होती, पण माझी मुलं लहान असल्यामुळं मला काही मिस्टर घेऊन जात नव्हते. पण आता मुलं मोठी झालेत असल्यामुळं ते पण थोडं थोडं चढतात नाही का, चालतात, म्हणजे त्यामुळे एवढं काही वाटलं नाही आम्हाला पण. पण दर्शन करून खूप छान वाटलं. बघा इथं दोन्ही गडावरती आम्ही दर्शन घेतलं, खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. दिवस कसा निघून गेला ते कळलंच नाही. नंतर देवदर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही एका साईडला झाडाखाली मस्त जेवण केलं. त्याचे काही व्हिडिओ वगैरे आम्ही काढले नाही. आणि खूप छान देवदर्शन झालं. तुम्ही पण नक्की एकदा कडेपठारवरती या आणि तुमचा अनुभव मला सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपलं नवीन चॅनल असल्यामुळे चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. भेटूया उद्या. बाय.